सहा जानेवारी रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली असता आमलीफळी तीन टेंबा तालुका नवापूर येथे हरीश मावची याचा शेतातील झोपडीत अवैधरित्या देशी दारूचा साठा ठेवला असून तेथून गुजरात राज्यात विक्रीकरता घेऊन जाणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने साडेबारा वाजेच्या सुमारास बातमीत नमूद ठिकाणी छापा टाकून पाहणी केली असता सदर ठिकाणी दोन मोटारसायकलसह एक मेहुल राकेश नायका राहणार तीन टेंबा तालुका नवापूर, अतुल मुंगा गामित राहणार पटेल फळिया उच्छल गुजरात हे संशयितरित्या मिळून आले. त्यांना विचारपूस करून त्यांच्यासह शेतातील झोपडीची झडती घेतली असता झोपडीत देशी दारूचे पन्नास बॉक्स मिळून आले. सदर देशी दारू बॉक्स याबाबत त्यांच्याकडे विचारपूस करता
एक मोठी बातमी, दिल्ली के तख्त के आगे.
सदर मुद्देमाल आम्ही दोघे व आकाश मावची राहणार आमलीफळी तीन टेंबा व सुरेंद्र उर्फ सुंदर यांनी मिळून आणल्याबाबत त्यांनी सांगितले. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सदुसष्ट दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई त्र्याऐंशी शहाऐंशी अन्वये नमूद आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्रवण दत्त पोलीस अधीक्षक नंदुरबार, निलेश तांबे अपर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, भाऊसाहेब लांडगे, दादाभाई वाघ, दिनेश वसुले, पोलीस नाईक प्रेमचंद जाधव, रणजित महाले, किशोर वळवी यांच्या पथकाने केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.